हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरती जी की पवित्र पोर्टलमार्फत पार पडत आहे आणि या शिक्षक भरतीविषयी एक दिलासादायक म्हणजेच आनंदाची बातमी की या ठिकाणी शिक्षक भरतीकरिता रिक्त पदांच्या संख्येमध्ये वाढ होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. त्याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असणारी शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पार पडत आहे आणि या पवित्र पोर्टलवरती जास्तीत जास्त जागांसाठी जाहिरात कशी निघेल यासाठी सर्वच उमेदवार आतुरतेने वाट पाहत आहेत आणि या वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण या शिक्षक भरतीतील एका विभागातील जागांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. याची माहिती आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आपल्यास माहितीच असेल, पवित्र पोर्टलमार्फत ही भरती प्रक्रिया पार पडत आहे. त्यासाठी आपण www.education.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला व्हिजिट करूया. या संकेतस्थळाला व्हिजिट केल्यानंतर आपणाला स्कूल महाराष्ट्र गव्हर्मेंट या ठिकाणी education.maharashtra.gov.in या संकेतस्थळाची लिंक ओपन होईल. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो की या ठिकाणी शाळा, कर्मचारी, विद्यार्थी, मध्यान्ह भोजन योजना आणि बालभारती यातील आपली जी शिक्षक भरती आहे ती म्हणजे कर्मचारी या टॅब अंतर्गत. या कर्मचारी टॅबला ओपन केल्यानंतर या ठिकाणी स्टाफ पोर्टल, समायोजन, पवित्र, ट्रान्सफर आणि पेन्शन त्यामधील पवित्र या पोर्टलमार्फत आपली पदभरती प्रक्रिया पार पडत आहे. त्यासाठी पवित्र पोर्टल टॅब अंतर्गत जाऊया आणि या पवित्र टॅब अंतर्गत गेल्यानंतर ॲप्लिकेंट, प्रायव्हेट, मॅनेजमेंट संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या पाचच ऑप्शनची सुरुवातीला आणि स्टेट लॉग इन असा सहावा ऑप्शन, हे सहाच ऑप्शन सुरुवातीला उपलब्ध होते पवित्र पोर्टलवरती. मात्र बऱ्याच उमेदवारांनी मागणी केल्यानंतर आणि बऱ्याच DTEd B.Ed बांधवांनी या ठिकाणी निवेदनं पाठपुरावा करून कंटोन्मेंट बोर्डसुद्धा या ठिकाणी ऑप्शन ॲड झालेला आहे. याचाच अर्थ असा होतो की जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेमध्ये आता कॅन्टोन्मेंट बोर्डच्या शाळांची पदभरतीसुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे. एकूणच काय तर या कंटोन्मेंट बोर्डमध्ये रिक्त असणाऱ्या पदांची जी संख्या आहे ही संख्या या पवित्र पोर्टलवरती अपलोड करण्यासाठी ती बिंदू नामावली रिक्त पदे या ठिकाणी अपलोड करण्यासाठी सांगण्यात आल्याचं सुद्धा खात्रीलायक वृत्ताकडून समजत आहे. एकूणच काय जी होणारी शिक्षक भरती प्रक्रिया आहे ही शिक्षक भरती प्रक्रिया संस्था असतील, खाजगी संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड या पाच प्रकारच्या विविध विभागाअंतर्गत होणार आहे. आणि या पाच विभागातील रिक्त पदं जास्तीत जास्त अपलोड होणं गरजेचं आहे. एकंदरीतच काय, पूर्वी चार विभागासाठी हा ऑप्शन देण्यात आलेला होता आणि आता हा पाचवा कॅन्टोन्मेंट बोर्ड या ठिकाणी ऑप्शन ॲड झाल्याने साधारणपणे या शिक्षक रिक्त पदांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे आणि जाहिरातीच्या पदांची संख्यासुद्धा काही अंशी का होईना पण निश्चितपणाने वाढणार आहे, जेणेकरून काही उमेदवारांना शिक्षक भरतीविषयक दिलासा मिळेल आणि शिक्षक भरतीविषयक या ठिकाणी पदांच्या संख्येत जाहिरातीमध्ये वाढ होऊन येताना आपणाला दिसून येईल. अशा प्रकारचं हे पवित्र पोर्टलविषयी एक अपडेट होतं आणि शिक्षक भरतीविषयक अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून नियमितपणे या ठिकाणी देण्याचा एक प्रयत्न असतो, त्या अनुषंगाने हे अपडेट देण्यात आलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.